सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समितीत एका व्यापाऱ्याकडे सत्तेचाळीस शेतकऱ्यांचे एकोणचाळीस लाख पन्नास हजार रुपये अडकले होते. याबाबत शेतकऱ्यांनी व्यापाऱ्याकडे वेळोवेळी पैशाची मागणी केली, मात्र शेतकऱ्यांना पैसे मिळत नव्हते. अखेर संचालक मंडळाच्या प्रयत्नाने अकरा महिन्यानंतर सत्तेचाळीस शेतकऱ्यांचे पैसे त्यांना परत करण्यात आल्याची माहिती दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती योगेश बर्डे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. शेतकऱ्यांना त्यांचे पैसे परत मिळवून दिल्याबद्दल शेतकऱ्यांनी संचालक मंडळाचे तसेच प्रशासकीय अधिकाऱ्यांचे आभार मानले. याप्रसंगी बाजार समितीचे सभापती प्रशांत कड, संचालक कैलास मवाळ, गंगाधर निखाडे, दत्तू भेरे, पांडुरंग गडकरी, सहाय्यक निबंधक वैभव मोराडे, सचिव जे के जाधव आदींसह शेतकरी उपस्थित होते.
आज या ठिकाणी दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये गेल्या नोव्हेंबर मध्यामध्ये नोव्हेंबर महिन्यामध्ये गणेश ट्रेडिंग कंपनी नामक एक आडतदार त्या ठिकाणी काम करत होता. त्याचा प्रोप्रायटर गणेश सुधाकर देशमुख हा त्या ठिकाणी व्यापार व्यापारी म्हणून त्या ठिकाणी काम करत होता. गेल्या सीझनमध्ये त्याने जवळपास एकोणचाळीस लाख रुपये त्या ठिकाणी शेतकऱ्यांचे थकवले. त्या शेतकऱ्यांची संख्या एकूण जवळपास सत्तेचाळीस शेतकऱ्यांचे त्या ठिकाणी एकोणचाळीस लाखाची रक्कम त्या ठिकाणी थकवली. त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी वारंवार पाठपुरावा करून देखील सुद्धा आज देतो उद्या देतो असं करत करत दोन तीन महिने त्याच्यामध्ये त्याने घालवले आणि त्यानंतर बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांनी येऊन त्या ठिकाणी त्याची तक्रार केली आणि आम्ही त्या ठिकाणी बाजार समितीने त्या शेतकऱ्यांच्या तक्रारीची तात्काळ दखल घेऊन त्या ठिकाणी आम्ही लगोलग त्या ठिकाणी डी डी आर साहेबांकडे, ए आर साहेबांकडे त्याचा पत्रव्यवहार केला. त्या ठिकाणी डी डी आर साहेबांनी लगेच तात्काळ बाजार समितीच्या तक्रारीची दखल घेऊन त्या ठिकाणी न्यायाधिकरण नेमलं आणि न्यायाधिकरणाने त्या ठिकाणी साधारण दोन तीन तारखा घेऊन त्या ठिकाणी तात्काळ सुनावणी घेऊन त्या ठिकाणी त्या व्यापाऱ्याची जी चल अचल संपत्ती आहे ती विकून त्या ठिकाणी शेतकऱ्यांचे पैसे अदा करावे अशा पद्धतीचा त्या ठिकाणी ऐतिहासिक निर्णय दिला. आणि त्यानंतर जिल्हाधिकारी साहेबांनी त्या ठिकाणी तात्काळ तहसीलदार साहेबांना आदेश देऊन संबंधित व्यापाऱ्याची त्या ठिकाणी जी त्याने मार्केट कमिटीला जमीन तारण दिली होती त्या जमिनीचा त्या ठिकाणी तहसीलदार साहेबांनी त्या ठिकाणी तारखा घेऊन नोटीस देऊन त्या ठिकाणी त्या जमिनीचा लिलाव केला. आणि आज खऱ्या अर्थानं आनंदाचा दिवस आहे की ती रक्कम त्या ठिकाणी बाजार समितीला प्राप्त झाली आणि बाजार समितीला ती रक्कम प्राप्त झाल्यानंतर संबंधित शेतकऱ्यांना लगेच त्या ठिकाणी बोलावून त्यां या ठिकाणी आज सर्व शेतकऱ्यांच्या त्या ठिकाणी आम्ही पैसे अदा करतोय. यासाठी आमच्या बाजार समितीचे सचिव जे के जाधव साहेब, सभापती प्रशांत आप्पा कड, आमचं सर्व संचालक मंडळ त्या ठिकाणी कैलासभाऊ मवाळ, पांडुरंगजी गडकरी, दत्तूभाऊ बेरे, सर्व संचालक मंडळांनी त्या ठिकाणी अतिशय मोलाची साथ दिली म्हणून हे सगळं करणं शक्य झालं. त्यामध्ये प्रशासकीय अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी सहाय्यक निबंधक मोरडे साहेब, डी डी आर साहेब, तहसीलदार साहेब या सगळ्यांनी त्या ठिकाणी सहकार्य केलं आणि शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी वर्षभर संयम ठेवला म्हणून बाजार समितीच्या वतीनं सर्व शेतकरी, सर्व प्रशासनाचे त्या ठिकाणी आम्ही मनापासून त्या ठिकाणी आभार मानतो. धन्यवाद.
Jagar जनस्थानसाठी प्रतिनिधी अशोक निकम, दिंडोरी.